जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर करायचं नाही. आनंद दिघे यांच्या जीवनपटावर आधारित असणाऱ्या धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटातील आनंद दिघेंचं हे वाक्य. आता मुक्काम पोस्ट ठाणे म्हणण्याचं कारण सर्वांनाच माहिती आहे, कारण या सच्चा शिवसैनिकानं ठाण्यात shivsena वाढवली. आजही तेथील लोकांच्या मनात आनंद दिघेंबद्दल खूप आदर आहे. अशाच शिवसेनेतील आनंद दिघे यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या पार्थिवाला अग्नी देण्यासाठी एक 19-20 वर्षाचा मुलगा पुढे आला. तो होता आनंद दिघे यांचा पुतणा केदार दिघे. दिघेंच्या जाण्यानंतर केदार दिघे राजकारणात सक्रिय झाले, पण ते राजकारणात घट्ट पाय रोवू शकले नाहीत असं विश्लेषक सांगतात. पण शिंदेंच्या बंडानंतर दिघेंच्या राजकारणाला चांगलाच जोर आलाय, चांगलाच स्पीड घेतलाय असं देखील म्हणलं जाते. आता ठाकरे गटाकडून ते थेट शिंदेंना चॅलेंज देऊ शकतात. ठाण्यात पुन्हा दिघे पर्व चालू होऊ शकतं. त्यामुळे केदार दिघे यांची ताकद किती, शिंदेंना ते थेट भिडू शकतात का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. दिघे यांचे पुतणे केदार दिघे हे शिंदेंच्या बंडानंतर ठाण्याच्या राजकारणात चांगले चर्चेत आलेत. केदार दिघे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसैनिकांनी आणलेल्या केकवर भावी आमदार असा उल्लेख करण्यात आला होता. तसेच ठाण्यात नव्या दिघे पर्वाला सुरुवात झाल्याची बॅनरबाजीही करण्यात आली. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत केदार दिघे मैदानात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवसेनेमध्ये केदार दिघे यांना कधीच पद दिलं नाही अशी खंत त्यांनीच बोलून दाखवली होती. याचं कारण shivsena नेते म्हणून एकनाथ शिंदे ठाण्यात सक्रिय होते. आनंद दिघे यांच्या मृत्यूनंतर एकनाथ शिंदे यांच्यावर ठाणे जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. शिंदे यांनी जबाबदारी पार पाडताना संपूर्ण ठाणे जिल्ह्यावर आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित केलं. त्यामुळेच दिघेंना इतकी वर्ष सोबत असून देखील कोणतंही महत्त्वाचं पद देण्यात आलं नव्हतं असं विश्लेषक सांगतात. एकनाथ शिंदेंनीच आपले पंख छाटण्याचं काम केलं अशी भावना देखील दिघेंच्या मनात आहे असं देखील राजकारणी सांगतात. एकनाथ शिंदेंच्या बंडानं ठाणे जिल्ह्यातील शिवसेनेला अर्थात ठाकरे गटाला जबर फटका बसलाय. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे शिवसेनेत एक मोठी पोकळी निर्माण झाली आणि याचा फायदा केदार दिघे यांना झालाय. ठाकरे गटाकडून त्यांना ठाणे जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे आणि त्यानंतर आता पक्षानं त्यांना आमदारकीची उमेदवारी द्यावी असं त्यांच्या समर्थकांना वाटतंय आणि ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर अधूनमधून आक्रमक होत टीका देखील करत असतात. मध्यंतरी झालेल्या सेंट्रल पार्कच्या वादावर दिघेंनी शिंदे गटाला चांगलं सुनावलं देखील होतं. शिवसेनेत बंड झाल्यानंतर देखील एकनाथ शिंदेंचं कृत्य आनंद दिघेंना कधीच आवडलं नसतं असं देखील केदार दिघे म्हणाले होते. आनंद दिघे यांच्या निधनानंतर एकनाथ शिंदे हे ठाण्यातील शिवसेनेचा चेहरा झाले होते.
ठाणे, पालघर, कल्याण, अंबरनाथ या पट्ट्यात एकनाथ शिंदे यांनी वर्चस्व निर्माण केलं. शिवसेनेतील बंडानंतर एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठाणे, पालघरमधून मोठी पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता shivsena वाचवण्यासाठी ठाकरेंनी अनेक जुन्या शिवसैनिकांना सक्रिय केले आणि शिंदेंना चॅलेंज देण्यासाठी ठाकरेंनी यंदा चांगला चंग बांधलाय. विश्लेषकांच्या मते केदार दिघे हे सामाजिक कार्यात सक्रियपणे दिसून येतात. केदार दिघे यांनी आनंद दिघे प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजकारणात स्वतःचं नेतृत्व निर्माण केले. तसेच केदार दिघे यांनी महिंद्रा, सिमेन्स आणि टाटा AIG यांसारख्या खाजगी कंपन्यांच्या विविध प्रोजेक्टवर काम केल्याची माहिती ananddighe.com या वेबसाईटवर देण्यात आली आहे. पण विषय असा आहे की एकनाथ शिंदे दिघेंच्या नावाचा वापर राजकारणासाठी करताना दिसून येत आहेत आणि एकनाथ शिंदे ठाण्यात तसं करणार नाहीत, असं होणारच नाही. त्यामुळे त्यांच्या विरोधात लढण्यासाठी त्याच नावाचा एखादा शिलेदार आपल्याकडे हवाच आणि त्यामुळे शिंदेंच्या विरोधातच दिघे कुटुंबातील व्यक्ती उभं करण्याचा विचार ठाकरे गटाचा आहे. शिंदेंना मात देण्यासाठी दिघे ब्रँडचा वापर ठाकरे करू शकतात असं जाणकार सांगतात. आता तसं ठाणे लोकसभेचं गणित पाहायला गेल्यास ठाणे विधानसभा मतदारसंघात भाजपचे संजय केळकर हे 2 टर्म आमदार राहिलेत आणि कोपर पाचखडी या विधानसभा मतदारसंघात स्वतः एकनाथ शिंदे हे आमदार आहेत. त्यामुळे ठाण्यात लोकसभेसाठी ठाकरे गटाकडून राजन विचारेच असतील, पण विधानसभेवेळी केदार दिघे यांना पक्षाकडून जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे. ठाण्यातून किंवा शिंदेंच्या कोपर पाचखडीतून त्यांनी उमेदवारी दिली जाण्याची अटकळ बांधली जात आहे आणि असं झाल्यास ठाण्यात पुन्हा दिघे पर्व सुरू होऊ शकतं. दरम्यान यावर तुमचं मत काय? ठाकरे गटाकडून दिघे यांना यावेळी संधी देण्यात येईल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.